नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता पार्थ आणि जीवा दोघे पायरीवर बसतात. आता जीवा अगदी अगोदर बसलेला असतो आणि विचारत असतो. ते बघून आता पार्थ त्याला विचारतो की काय रे जीवा, अरे काय झालं, तू काही टेन्शनमध्ये आहे का, कसलं टेन्शन आहे का तुला? तर जीवा म्हणतो की नाही रे, अरे काही नाही. पार्थ म्हणतो की अरे तू आत्ता काही सांगत नाही आणि नंतर मात्र सगळं काही झाल्यानंतर घरामध्ये आता एक वादळ येतं. आता जीवा विचारतो की वादळ? पार्थ सांगायला सुरुवात करतो की अरे हे बघ, आत्ताच मी आता ऑफिसमधील दीक्षित बरोबर बोलत होतो. तर आता जीवा विचारतो की हो, तो अकाउंटमधील डिपार्टमेंटमधील राईट ना? तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो, तो कार्तिक दीक्षित आणि त्याचे बाबा हे व्हेंटिलेटरवर होते, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. त्यावर तर हे ऐकून जीवा म्हणतो की अरे बापरे, मग आता ते ओके आहेत का? पार्थ सांगतो की हो, ते ओके तर आहे, परंतु त्यांना जगण्याची इच्छा नाही. जीवा विचारतो की का, काय झाले, असं काय झालं आहे? तर पार्थ म्हणतो की ते व्हेंटिलेटरवर होते आणि बऱ्याच दिवसापासून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. तर आणि बाबांचं आयुष्य वाचवण्यासाठी त्याने मात्र त्याच्या बाबांनी त्याला जी कार दिली होती ती कार विकली. तर आता हे ऐकल्यानंतर जीवाला तर आणखीन धक्का बसतो. जीवा म्हणतो की काय सांगतोस, त्यांची ती आता ती गाडी आहे ती का? पार्थ म्हणतो की हो तीच, 10 वर्ष पैसे जमवून त्याच्या बाबांनी त्याला ती गिफ्ट केली होती, तर ती विकायला नको होती. तेव्हा लगेच आता जीवा म्हणतो की अरे पण त्याचा सुद्धा नाईलाज असेल तर सुद्धा जीव तुटला असेल. तेव्हा आता पार्थ म्हणतो की तरी सुद्धा आपल्या माणसाचा जीव ज्या गोष्टीमध्ये आहे ना, तर ती गोष्ट मात्र विकू नये. तर त्यावर त्या जीवाने सुद्धा हेच केलेलं असतं. जीवा आता म्हणतो की हे बघ दादा, अरे कधी कधी आनंद मिळवण्यासाठी आठवणी तर विकाव्या लागतातच. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हे बघ, अरे परंतु तो जो काही आनंद आहे ना, कमवलेला आनंद, तो फार काळ टिकत नाही. तर आणि हे बघ, अरे कार्तिक सुद्धा मला तुझ्यासारखाच आहे, अगदी भावासारखा. त्याने मला हे सर्व सांगायला हवे होते आणि त्याने आता ही गोष्ट मला शेअर नाही केली. आणि हे बघ, कधी कधी आता गोष्टी हे शेअर केल्याने समोरचा दुःखी होऊ शकतो, असे तर जीवा त्याला समजावतो. तर आता पार्थ म्हणतो की हे बघ, अरे कधी कधी माणूस दुखावेल तर अशा गोष्टी करूच नये, कारण लपवलेली आणि न सांगितलेली गोष्ट जेव्हा समोर येते तेव्हा मात्र खूप त्या गोष्टीचा त्रास होत असतो. आणि त्याने अगदी त्याच्या बाबांचंच बघ, अरे त्याने जरीही काही केलं असतं तरी झाले असते, परंतु त्याने ती गाडी विकायला नको होती. आणि बघणारे आता जेव्हा जेव्हा त्याचे बाबा हे जेव्हा एखादी लाल गाडी बघत राहतील तेव्हा मात्र आता त्यांना हेच वाटेल की त्यांचा मुलगा त्यांचा आशीर्वाद विकून आला तर. परंतु हे बघ जीवा, अरे उद्या सुद्धा तुझ्यावर जर काही अशी वेळ आली, जरीही तुला तुझ्या आठवणींना अगदी काहीतरी म्हणजे तुला विकावे लागले तुझ्या आठवणी तरी सुद्धा मात्र त्या अगोदर तुम्हाला नक्की सांगत जा. आता मात्र जीवाची बोलती बंद होते. जीवाने आता तेच केलेलं असतं आणि जे पार्थ त्याचं उदाहरण त्याला देतो.
जीवा म्हणतो की नक्की सांगेल दादा, तशी वेळ आल्यानंतर मी तुला नक्की सांगेल. आणि तेवढ्यात तेथे मानिनी येते. मानिनी त्या दोघांना विचारते की अरे पार्थ आणि जीवा, तुम्ही दोघे इथे बसून काय करतात? पार्थ हसतो आणि म्हणतो की अरे आम्ही गप्पा करतोय. तर मानिनी म्हणते की अरे ही वेळ आहे का गप्पा करण्याची? अरे हे बघ ना, आता वेळ आहे का ही? आणि हे बघ, अरे उद्या आजीचा वाढदिवस आहे, आपल्याला भरपूर सारी तयारी करायची आहे तर, आणि उद्या सकाळी मदत करायची सोडून तुम्ही झोपा काढत बसताल आणि मला कुठलीही मदत तुम्ही नाही करणार, त्यामुळे चला आता लवकर झोप घ्या. तर मानिनी आता दोघांना सुद्धा उठून देते, झोपायला जायला सांगते. तर आता पार्थ हा मानिनीला गुड नाईट बोलतो, तर मानिनी सुद्धा त्याला गुड नाईट करते. आणि आता मानिनी जीवाला सुद्धा म्हणते की उठ रे तू पण आणि चल असे म्हणून आता पार्थ तर जातो झोपायला. परंतु आता मानिनी ही जाता जाता म्हणते की आजीचा आडकीत आहे तर तो मी अजून काढलेला नाही. तेव्हा आता जीवाला त्याने त्याच्याजवळ जो हार होता तो विकलेला आहे. आता हे सगळं कसं सगळ्यांपासून कसं लपवायचं, कारण उद्याच्या वाढदिवसाला मात्र त्या वस्तूमध्ये हार नसेल तेव्हा सर्वजण तर मला विचारतील, मग काय उत्तर द्यायचं? आता जीवाला फार आता टेन्शन येते. त्यानंतर आता सकाळ होते तर मानिनी छान आजीच्या वाढदिवसाला बासुंदी बनवलेली असते. नंदिनी आणि काव्या दोघीही तयार होऊन आता किचनमध्ये येतात. बासुंदीचा वास घेऊन काव्या खुश होत म्हणते की वा वा मानिनी काकू, अहो आज मात्र आजींच्या वाढदिवसाला तुम्ही बासुंदी बनवली तर आणि खरंच खूप छान आहे. तर मानिनी म्हणते की हो का, अगं पण आजींनाच बासुंदी खूप आवडायची आणि त्या मात्र ज्या पद्धतीने बासुंदी करायच्यात ना खरंच कमाल आहे. मला मात्र इतकी काही करता येत नाही व्यवस्थित आणि त्या खरंच सुगरण होत्या. तेव्हा लगेच आता नंदिनी विचारते की आई, जीवा सुद्धा आजींसारखेच बासुंदी करत असतील तर? तेव्हा लगेच मानिनी म्हणते की हो, म्हणजे नंदिनी अगं जीवाच्या कुकिंगवर तुझा विश्वास तर बसलेला आहे तर, आणि खरंच मला छान वाटतं, त्यामुळे मला असं वाटतं की त्याने जो फराळ बनवला ना तर तो तुला नक्की आवडला असेल. त्यावर तर नंदिनी लाजते. नंदिनी आता म्हणते की हो. तर आता मानिनी म्हणते की हे बघ, मी तुला खरं सांगू का, मी त्यालाच बासुंदी बनवायला सांगणार होते, परंतु मी त्याला आवाज सुद्धा दिला आणि तो आंघोळीसाठी गेलेला होता तर, आणि आता मात्र तो खाली उतरणार, नखरा करणार, त्यासाठी वेळ तर वाया जाईलच, म्हणून मी स्वतः बनवली. आणि तोपर्यंत मी दूध आटवायला ठेवले आणि नंतर तर दूध आपल्याला गार सुद्धा करावे लागेल. त्यावर तर नंदिनी म्हणते की हो ते तर आहेच, परंतु आई अहो आज आजींच्या वाढदिवसामुळे आपल्या घरामध्ये इतकं छान वातावरण आहे तर खूपच मस्त. तर मानिनी म्हणते की हो तुला एक गोष्ट सांगते, कारण जेव्हा आता आजी या घरामध्ये होत्या तर तेव्हा मात्र घर असं आनंदाने भरून यायचं, अगदी प्रसन्न वाटायचं सगळीकडे, आणि तुम्ही या घरामध्ये आल्या हे बघून त्यांना इतका आनंद झाला होता असता आणि अगदी त्यांना बघायला तुम्हाला खरंच खूप आवडलं असतं आणि तुम्हाला दोघींना सुद्धा त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळाले असते. आणि आजीने बघितल्या क्षणी त्यांना आता आजींना तुम्ही दोघी इतके आवडले असते आता काय सांगू. तेव्हा आता काव्य म्हणते की काकू अहो हे बदाम दे, साखर दे वगैरे दे, असं काहीतरी काम मग तुम्ही आम्हाला सांगू नका. जे काही काम अगदी भरगस्त असेल तर ते सांगा. त्यामुळे काही काम असेल तर सांगा ना. तर मानिनी म्हणते की तुम्ही एक काम करा, इथे मात्र आता काही काम नाही, बाहेर मात्र टेबल आहे ना तर तो सेटअप करायचा आहे, कारण आजींच्या सगळ्या वस्तू मी व्यवस्थित काढून ठेवलेल्या आहेत, तर म्हणून ते सेटअप करण्याचं काम तुम्ही दोघी करा. तर आता काव्या आणि आता नंदिनी आणि दोघी आता डेकोरेशन करायला अगदी जाणारच असतात, परंतु त्या अगोदर आता काव्या खुश होत म्हणते की म्हणजे हे बघ, आपण असं काहीतरी डेकोरेशन करू जेणेकरून स्वर्गातील आजी खुश होतील आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देतील. तेव्हा आता मानिनीला आणि नंदिनीला खूप हसू येते, परंतु वसुआत्या मात्र यांचं बोलणं चोरून ऐकत असते. तेव्हा आता काव्या आणि नंदिनी लगेच आता आपल्या रूममध्ये येत असतात. तर आता वसुआत्या लगेच भिंतीमागे लपते. वसुआत्या आता इतकी खुश असते. वसुआत्या म्हणते की घ्या, जे काही करायचं आहे ना ते करा, दूध आटवा, बासुंदी करा, आता मात्र चांगलं हसून खिदळून घ्या. परंतु जेव्हा विक्रम आता घरामध्ये येईल तेव्हा मात्र आता जीवाबद्दल जे काही आता वाटणारं प्रेम, माया हे दुधासारखी अगदी आटवून आटून जाईल. तर खूप मोठा राडा होणार आहे आणि जीवाबरोबर आता नंदिनीचा आनंद सुद्धा भरडला जाणार आहे. तर त्यानंतर काव्या आता रूममध्ये येते. तिच्या हातामध्ये नवीन साडी आता पार्थ बघतो. पार्थ लगेच खुश होत काव्याजवळ येतो आणि विचारतो की काव्या, नवीन साडी काही ऑर्डर वगैरे केली की काही ऑनलाईन? त्यावर तर काव्या म्हणते की काय हो, तुम्ही सगळेच देशमुख असे कसे हो? तर पार्थ विचारतो की कसे? तर काव्या म्हणते की विक्रम काकांच्या आज हे लक्षात नाही की त्यांच्या आईंचा वाढदिवस आहे ते, आणि तुमच्या सुद्धा आता हे लक्षात नाही की ही साडी कुणाची आहे. तर त्यावर तर पार्थ म्हणतो की वाढदिवस तर माझ्या लक्षात आहे, परंतु ही साडी मात्र कुणाची आहे ते माझ्या लक्षात नाही. तर काव्या म्हणते की अहो, ही साडी तुमच्या आजीची आहे आणि दरवर्षी मात्र तुम्ही ह्या साडीची पूजा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी करतात ना, तरी सुद्धा तुमच्या लक्षात नाही का? त्यावर आता पार्थ अगदी हसण्यासारखं बोलतो आणि म्हणतो की हे बघा काव्या, अहो तुमच्याकडे बघण्याच्या नादामध्ये साडीकडे कुठे माझं लक्ष गेलो हो? आणि तो मात्र काव्याकडे बघून हसतो. तर काव्या म्हणते की काही पण. त्यावर आता पार्थ म्हणतो की म्हणजे हे बघा, तुम्ही काही पण म्हणा, कारण इतक्या वर्षामध्ये जे मला माहिती नाही तर ते तुम्ही थोड्याच दिवसात माहिती करून सुद्धा घेतले. तर आता लगेच काव्या ही thank you म्हणते आणि म्हणते की हे बघा देशमुख, अहो कसं आहे, आपल्या माणसांची आठवण करून देणारी एखादी गोष्टी आणि एखादी काहीतरी वस्तू ही अगदी जपून ठेवायला स्वभावच तसा नाही. तर आता पार्थ म्हणतो की हो, तुमचं बरोबर आहे, तर कारण मी भूतकाळामध्ये रमणारा नाही, माझ्या आयुष्यामध्ये जे काही आहे त्याची कदर करणारा आहे मी. तेव्हा आता काव्या ही पार्थकडे पाहत असते आणि ती थोडीशी कावरीबावरी होते आणि परत म्हणते की हे बघा सर, अहो सध्या माझी कदर करा, कारण ह्या साडीची घडी मी केव्हाची घालते, घडीच व्यवस्थित येत नाही, त्यामुळे तुम्ही मला घडी घालायला मदत तर करा, ही घडी खरंच खूप मोठी आहे हो. तर पार्थ म्हणतो की हे बघा सध्या काय, परंतु मी कायमच तुमची कदर करत असतो. तेव्हा आता काव्य ही रोमांटिक होऊन पाहत असते. तर आता पार्थ म्हणतो की अहो बोला, विचार काय करतात? बघा, मी फक्त साडीची नाही तर आपल्या नात्याची सुद्धा घडी घालू शकतो. तेव्हा आता पार्थ आपला हात पुढे करतो तर काव्या लगेच आता त्याच्याकडे बघत आपला हात सुद्धा त्याच्या हातात देते. आता दोघे एकमेकांकडे पाहत असतात आणि पार्थ तिला म्हणतो की हे बघा, तुमचा हात माझ्या हातामध्ये कायमचा असलेला मला तर आवडेलच. हे बघा, आता मात्र साडीची घडी घालण्यासाठी साडीची एक कड माझ्याकडे द्या, त्यासाठी हात मी पुढे केला. तर तेव्हा आता काव्या लगेच कावरीबावरी होते आणि साडीची एक कड मात्र ती पार्थच्या हातात देते. आता पार्थ खुश होत तिच्याकडे रोमांटिक होत बघत असतो आणि आता अगदी तिच्या हाताला स्पर्श करत तो साडी आपल्या हातात घेतो आणि अगदी मस्त घडी तो घालत असतो. काव्य सुद्धा आता घडी घालायला दोघेही आता एकत्र मदत करत असतात. तेव्हा मात्र आता दोघेही एकमेकांकडे बघत आता ही कपड्यांची घडी घालत असतात, म्हणजे त्या साडीची, आणि एकमेकांकडे अगदी रोमांटिक होऊन पाहत असतात. आता काव्य सुद्धा लाजते आणि पार्थ तिच्याकडे सारखा पाहत असतो. साडीची घडी घालता घालता दोघे आता एकमेकांच्या अगदी जवळ येतात आणि एकमेकांकडे बघतच असतात. तेव्हा आता पार्थ हसत असतो तर काव्य विचारते की हसायला काय झाले? तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की काय गंमत आहे की लहानपणी मी आजीच्या खूप असा जवळ होतो, पण जसा जीवा झाला तसा तो अगदी आजीच्या जवळ गेला आणि आजीचा अगदी आवडता बनला. परंतु आज मात्र आजीच्या साडी म्हणजे मुळे तर होईना आपण एकमेकांच्या जवळ आलो. तेव्हा आता काव्याचा हात आणि पार्थचा हात जो काही घडी घातलेली साडी आहे तर एकमेकांच्या हातामध्ये हात आलेला असतो. आता हे याला काय म्हणायचं, आजीचा आशीर्वादच म्हणायचा का? तर काव्य आता पार्थकडे पाहत असते आणि बघता बघता जो काही त्यांचा एकमेकांच्या हातामध्ये हात आहे हे सुद्धा आता ती बघते. आणि तेव्हा मात्र आता काव्य काही उत्तर देत नसते. तेवढ्यात मानिनी आता काव्याला आवाज देते की काव्या साडी घेऊन येतेस ना? तर काव्या आता म्हणते की हो हो मानिनी काकू आले. म्हणून काव्या ती पार्थच्या हातातील साडी व्यवस्थित घडी घालते आणि धावतच बाहेर ती साडी घेऊन जाते. पार्थ मात्र आता स्वतःशी हसत असतो, तो इतका खुश झालेला असतो. त्यानंतर मात्र आता आजीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या सगळ्याच्या टेबलवर आता मस्त अशी मांडणी केलेली असते. प्रत्येक वस्तू प्रत्येकाने आणून ठेवून आजीच्या प्रत्येक वस्तूची आता पूजा केली जात असते. आता सगळेजण सुद्धा छान तयार होतात. नंदिनी आणि काव्या, जीवा, पार्थ हे सगळेजण छान आता नटून थटून तयार होतात. तेव्हा मात्र आजीचा एक मस्त तरुणपणातील जो फोटो आहे तर तो सुद्धा समोर ठेवून त्याची पूजा होते. नंदिनी आता विचारते की आजींच्या तरुणपणाचा हा फोटो आहे तर खूपच मस्त. तर मानिनी हसते आणि म्हणते की शेवटपर्यंत आजी हे ऍक्टिव्ह होत्या आणि स्वतः त्या कायम म्हणायच्या की माणसाने कधी मनाने चेहऱ्याने तरुण राहायला हवं, म्हणून तर आपण सुद्धा तरुणपणाचाच फोटो ठेवलेला आहे. तर आता वसुआत्या तर अगदी आज खूप खुश असते. काय होणार आहे हे वसुआत्याला माहिती असते, म्हणून वसुआत्यांचा चेहरा मात्र खूप असा खुललेला असतो. तेव्हा आता काव्य सुद्धा खुश होत म्हणते की खरंच फोटो खूप सुंदर आहे. तर पार्थ पुढे येतो आणि पार्थ म्हणतो की फोटो सुंदर नाही तर आजी सुद्धा खूप सुंदर होती तर. आणि हे बघ आई, तुला आठवते का, अगं आजी शेवटच्या काळामध्ये माझ्यासाठी स्वेटर विणत होती आणि जीवाला मात्र तिने ओल्या नारळाच्या करंजा शिकवल्या, हो की नाही जीवा? तेव्हा आता जीवा हसतो. तर आता वसुआत्या आणि रम्या खुश होत जीवाकडे पाहतच असतात. आता मात्र ते विक्रम केव्हा घरी येतो याची वाट पाहत असतात. वसुआत्या मनात म्हणते की देवा, लवकरात लवकर तो विक्रम घरी येऊन दे. आणि आता रम्या सुद्धा अगदी खुश होत आपल्या मनात म्हणते की आज मात्र मामा घरी आल्यानंतर धमाल होणार आहे. तर आज मात्र जो काही अगदी ड्रामा होणार आहे तर तो बघण्यासाठी खूप मजा येणार आहे. तर आशा मात्र आजींचा जो काही पानाचा डब्बा असतो तो घासून व्यवस्थित अगदी चकचकीत घेऊन येते. तर आता मालिनी खुश होत म्हणते की आशा, अगं छानच असा चमकवला तू आजींचा हा पानाचा डब्बा. त्यावर आता लगेच नंदिनी विचारते की अरे वा, म्हणजे आजींना पान तर खूप आवडायचं वाटतं. तर पार्थ म्हणतो की हो, पान खायला आजींना खूप आवडायचं, जेवण झाल्यानंतर आजीला पान हे लागायचं. तेव्हा मात्र आता लगेच पार्थ हा काव्याला म्हणतो की काव्या, आजीला नटण्याची फारच हौस होती, भाजी आणायला जेव्हा जायची ना तर केसामध्ये असा गजरा ती माळायची. तर मानिनी खुश होत म्हणते की हो, जीवा त्यांच्यासाठी गजरा घेऊन यायचा आणि मग मात्र आजीकडून लाड करून घ्यायचा. आणि तेवढ्यात आशा मात्र जीवादादांच्या हातामध्ये फुलं आणून देते. आता जीवा ती फुलं घेतो, परंतु वसुआत्या आणि रम्या मात्र आज ह्या जीवाकडे अगदी खुश होतच बघत असतात. जीवा आता थोडासा मागे मागेच असतो. तर मानिनी म्हणते की जीवा, अरे पुढे ये ना, तू असं काय करतो आज, अरे ये पुढे. तर आता मानिनी म्हणते की हे बघ, अरे तू आजीचा लाडका होता ना, मग दरवर्षीप्रमाणे आजीच्या फोटोला आज फुलं मात्र तूच वाहणार आहे, फक्त विक्रम आले ना मग आपण पूजा करूयात. तर आणि आता किती वेळ झाला अजूनपर्यंत विक्रम नाही आले, म्हणून आता मानिनी ही काव्याला म्हणते की हे बघ, फोन कर बरं, केव्हाचे गेलेले आहेत ते. तर आता काव्य म्हणते की हे बघा काकू, शांत व्हा, येतीलच बाबा, नक्की ते ट्रॅफिकमध्ये अडकले असतील, येतीलच इतक्यात. तर आता काव्य म्हणते की मला तर असं वाटतं की ते येईपर्यंत आपण तोपर्यंत बाकीचं सर्व काही आवरून घेऊयात. तर नंदिनी म्हणते की हो, तसं सगळंही आवरलेलं आहे, आजींची साडी, काठी वगैरे सगळं काही आपण येथे व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर बाकीच्या सगळ्या वस्तू आहेत, परंतु हे बघा अहो जीवा, आजींचा हार राहिलेला आहे, जो तुम्हाला दिलेला आहे तो हार येथे नाही. तेव्हा आता वसुआत्या आणि रम्या तर खूप खुश होऊन हसतात. बाकी सर्वांना कुणाला काही माहिती नसते, सगळेजण आता आनंदात असतात. तर तेव्हा आता रम्या पुढे येते. रम्या आता मुद्दाम म्हणते की नंदिनी, अगं कोणता हार? तेव्हा आता वसुआत्या म्हणते की अगं रम्या, तू असं काय करतेस, अगं मी आईला म्हणजे सांगितलं होतं की तो हार तुला दे म्हणून, तू थोरली नात आहे म्हणून तिने तो हार जीवाला दिला, कारण जीवा तिचा खूप लाडका होता तो हार. तेव्हा आता रम्या लगेच म्हणते की अच्छा तो हार का? तर वसुआत्या म्हणते की हो तो हार. तर वसुआत्या परत जीवाला म्हणते की हे बघ जीवा, अरे तुझ्या बायकोच्या पण हे सर्व लक्षात आहे का की हार येथे नाही, तिच्या बरं लक्षात राहिलं हे सर्व. तेव्हा आता मानिनी जीवाला म्हणते की जा बरं जीवा, तू तो हार घेऊन ये बरं. जीवापुढे एक खूप मोठं टेन्शन उभं राहतं, तो आजीच्या फोटोकडेच पाहत असतो. तर वसुआत्या आणि रम्या अगदी त्याचा चेहरा पाहत असतात, त्यांना इतका आनंद होत असतो. जीवा अजूनपर्यंत तेथे उभा असतो. तर मानिनी पुन्हा त्याला म्हणते की जीवा अरे जा ना तो हार घेऊन ये. आणि परत आता जीवा म्हणतो की मी काय म्हणतो तुम्हाला की आता आपण हे सगळं ठेवलेलं आहे, हार ठेवण्याची काय गरज आहे बरं. तेव्हा आता पार्थ म्हणतो की अरे काय गरज आहे म्हणजे वर्षातून एकदाच त्याचं दर्शन होतं, जातो हार घेऊन ये पूजेला. तेव्हा पार्थ सुद्धा परत त्याला म्हणतो की आण. तर मानिनी सुद्धा म्हणते की जा अरे जीवा हार घेऊन ये. आणि तेवढ्यात आता विक्रम रागवलेला असतो आणि रागाचाच तेथे येतो आणि मोठ्या आवाजात म्हणतो हार आणायला हार त्याच्याकडे असायला हवा. तर आता सर्वजण धक्क्याने विक्रमकडे मागे वळून पाहत असतात की नक्की विक्रम हे सर्व काय म्हणतो ते. तेव्हा मात्र आता रम्या आणि वसुआत्या खूप हसत असतात. तर आता विक्रम पुढे येतो, तो पण जीवाच्या समोर येऊन उभा राहतो. आता जीवा मात्र अगदी थोडासा कावरा बावरा होतो. तर मानिनी विक्रमला समजावते की अहो तुम्ही असं का बोलतात, हार आहे ना त्याच्याकडे, त्याने काही अगदी हार कुठे नेला नसेल, आहे त्याच्याकडे. विक्रम आता जीवाला विचारतो की तुझ्याकडे तो हार आहे का, आहे का तो हार? जीवा काही उत्तर देत नसतो. तेव्हा आता जीवा मुद्दाम खोटं बोलतो आणि हो असं म्हणतो. तर आता विक्रम आणखीनच चिडतो. विक्रम म्हणतो की अरे तुला खोटं बोलताना लाज कशी वाटत नाही? विक्रम इतका भडकलेला आहे हे बघून सर्वांना एक धक्का बसतो, परंतु वसुआत्या आणि रम्या यांना इतका आनंद होत असतो. वसुआत्या मुद्दाम आता विक्रमला म्हणते की विक्रम अरे जरा हळू बोल, तू इतका का असा जीवावर ओरडतोस आणि हार त्याच्याकडे आहे, कुठे जाणार आहे बरं हार? आत्ताच आम्ही सगळेजण त्याला सांगत होतो की हार घेऊन ये म्हणून. तेव्हा विक्रम आता वसुआत्याला शांत राहायला सांगतो आणि जीवाला रागाने पुन्हा विचारतो, बोल आता तुझं तोंड उघड आणि सांग एकदाच नक्की काय केलं तू हाराचं. तेव्हा मात्र आता नंदिनी विचारते की बाबा तुम्ही जीवांशी असं का बोलतात? तर आता जीवा खाली मान घालून रडत असतो. तर विक्रम आता रागाने म्हणतो कारण जीवा त्याच लायकीचा आहे. तर रागाने पुन्हा म्हणतो की आता जीवा आजीचा इतका लाडका होता तरी सुद्धा तिच्या आशीर्वादाचा जो काही सौदा करून आलेला आहे हा जीवा. हे ऐकल्यानंतर सर्वांना धक्का बसतो. तर आता पुढे विक्रम म्हणतो की त्या आजीने मात्र तिच्या आशीर्वादाने जो हार आता जीवाला दिलेला होता तर तो हार जो सोन्याचा आहे ना, तर त्याचा सौदा करून आला, म्हणजे तो हार विकून आलेला आहे हा. ते ऐकल्यानंतर आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते.
एक असा जबर शॉक मात्र आता ह्या देशमुख कुटुंबाला बसलेला असतो. नंदिनी आता रागाने जीवाकडे पाहत असते, तिला सुद्धा एक जबर शॉक बसतो. तेव्हा आता नंदिनीच्या डोळ्यात पाणी असतं. ती म्हणते की नाही बाबा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो हे बघा जीवा, असं काही करणं शक्यच नाही. आणि हे बघा अहो बाबा, आजी त्यांच्यासाठी काय आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. आजीविषयी किती भरभरून बोलतात आणि आजीच्या प्रत्येक वस्तू त्यांनी अगदी जीवापाड जपून ठेवलेल्या आहे तर, आणि ते आजींचा हार कसे विकू शकतात? नाही जीवा, जा बरं पटकनी तुम्ही हार तो खाली घेऊन या लवकर पूजेसाठी. तेव्हा आता जीवा उभंच असतो. तर नंदिनी पुन्हा म्हणते की अहो जा ना, तो हार घेऊन या, बाबांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे तर. तर आता जीवा काही जायला तयार नसतो, त्याच्या डोळ्यातून पाणी येत असते. तर नंदिनी आता विक्रमला समजावते की बाबा फक्त एक मिनिट, एक मिनिट, सगळं काही क्लिअर होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि ती जीवाला सांगत असते की जा बरं तुम्ही पटकन हार घेऊन या, बाबांना एकदा त्यांच्या डोळ्यांनी हार बघून द्या, म्हणजे मग त्यांच्या मनाचं समाधान होईल. तर जा पटकन तो हार घेऊन या. परंतु जीवा काही हार आणायला जायला तयार नसतो. नंदिनी म्हणते की जाताना तुम्ही हार आणण्यासाठी. तेव्हा विक्रम पुन्हा रागाने आता जीवाला म्हणतो की अरे काय काय बोलतेस तुझी बायको? अरे जीवाच्या आकांतावाने ती सांगत आहे की हार आहे म्हणून, हार आहे तर मग आहे ना तुझ्याकडे तो हार, जा घेऊन ये तो हार, जा ना घेऊन ये जा म्हणून आता विक्रम खूपच जोरात ओरडतो. तेव्हा आता जीवाच्या डोळ्यात अगदी पाणी वाहत असते. त्याला नक्की काय करू आणि काय नाही हे काही सुचत नाही, कारण आज मात्र जीवाने जे काही केलेलं आहे तर ते सत्य आज या देशमुख कुटुंबासमोर आलेलं असतं. हात आता थरथर कापत असतात. तर नंदिनी जीवाकडे पाहते आणि म्हणते की जीवा, हार आहे ना तुमच्याकडे? तर जीवा आता नाही म्हणून मान डोलावतो. तेव्हा आता जीवा खूप रडत असतो. तर नंदिनी आता जीवाला म्हणते की हे बघा जीवा, तुम्ही रडू नका, शांत व्हा बरं, शांत व्हा तुम्ही. तेव्हा मात्र आता काव्या आणि पार्थ सुद्धा आता जीवाकडे पाहत असतात. नक्की जीवाने काय केलेलं आहे हे कुणाला काहीच कळत नसतं. तेव्हा नंदिनी परत जीवाचा हात धरते आणि विचारते की जीवा काय झालं, कुठे आहे तो हार? आणि हे बघा जीवा, तुम्हाला कोणीही काही म्हणणार नाही, अगोदर तुम्ही शांत व्हा. जीवा खूप रडत असतो. नंदिनी पुन्हा विचारते की मला सांगा की हार कुठे गेला तो, तो हार जीवा कुठे गेला म्हणून आता नंदिनी पुन्हा पुन्हा विचारते. तर आता घरातील सगळेजण पूर्ण शॉक होतात. वसुआत्या आणि रम्या यांचे चेहरे मात्र खूपच हसरे होतात. तर मित्रांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये असा वसुआत्या सगळ्यांच्या समोर नंदिनीला म्हणते की अगं तुझाच आनंद निवास आहे ना तो वाचवण्यासाठी जीवाने तो हार विकलेला आहे. तर तेव्हा मात्र आता विक्रम रागाने विचारतो नंदिनीला की तुझ्या आनंद निवासचं काय झालं? तर जीवा म्हणतो की मी सांगतो, कारण मी चुकीच्या माणसासोबत व्यवहार केला होता. तर विक्रम विचारतो की कुणाशी? तर आता जीवा म्हणतो की भास्कर काकांसोबत. तर आता हे ऐकून सगळ्यांना एक जबर शॉक बसतो. म्हणून आता विक्रम धावूनच आता जीवाच्या अंगावर मारायला येतो. तर पार्थ आता विक्रमला धरतो आणि म्हणतो की बाबा एक मिनिट थांबा. आता जीवाला ढकलून दिलेलं असतं आणि जीवा हा आजीच्या फोटोसमोर पडलेला असतो आणि तो आजीच्या फोटोकडे पाहतो. नंदिनी आता खूप रडत असते. काव्य ही नंदिनीला समजावते आणि पार्थने विक्रमला धरलेलं असतं. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब.